श्री वीरभद्र महिला मंडळ, माननीय पोलीस आयुक्त साहेब, सोलापूर शहर, सोलापूर. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर. विषय: संघटनेच्या वतीने सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत तूर्तास स्थगित करीत असल्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे की आंदोलनकर्ते हे मकर संक्रांती व मतदान व निवडणुकीसाठी सदरील सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन दिनांक तेरा एक दोन हजार सव्वीसपासून रविवार दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत तूर्तास स्थगित करीत आहे. पुन्हा सोमवार दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलने नियम नियमितपणे सुरू करण्यात येईल. कृपया याची पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी ही विनंती.